नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला एकादशी स्पेशल साबुदाणा वा साबुदाणा वडा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. तेव्हा तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला तुमच्या मोबाईलवर पाहायला भेटेल. चला आता आपल्याला साबुदाणा वडे बनवण्यासाठी लागणारे साहित्य. इथे मी एक वाटी साबुदाणा पाच तास भिजत ठेवलेला, ग्रॅममध्ये अडीचशे ग्रॅम आहे. हे बघा, असे मस्त भिजलेलं आहे. त्याच्यानंतर मी अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे. दोन चमचे मी भगर घेतलेले आहे, भगरचं पीठ घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. दोन बटाटे घेतलेले आहे उकडून. त्याच्यानंतर एक चमचा मी मिरची पावडर घेतलेली आहे. त्याच्यानंतर मी इथं पाच सहा हिरव्या मिरच्या मिक्सरला असे वाटून घेतलेल्या आहे अबडधोबड. आता आपण ह्या बाउलमध्ये साबुदाणा ओतूया. बारीक किसणीनं आपल्याला बटाटा किसून घ्यायचा आहे. हे बघा, बटाटा किसून झालेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये मिरची टाकायची आहे. कलर येण्यासाठी आपल्याला ही मिरची पावडर टाकायची आहे, उपवासाचीच आहे. त्याच्यानंतर शेंगदाण्याचा कूट, भगरचं पीठ दोन चमचे, चवीनुसार मीठ. चांगलं मिक्स करून घ्यायचं. सर्व मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता आपण वडे बनवायला घेऊया. हे बघा, ह्या पद्धतीचे आपण सर्व वडे बनवून घेऊया. हे बघा, आपले वडे बनवून झालेले आहे. इकडे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे, तेल पण गरम झालेलं आहे. आता आपण एक एक वडा सोडूया. हे बघा, एक साईड चांगली फ्राय झालेली आहे. आता आपण पलटी करून घेऊया.
हे बघा, चांगली फ्राय झालेली आहे. आता मी काढून घेत आहे. हे बघा कसे छान झालेले आहे. असेच आपण ह्याच पद्धतीने सर्व तेलामध्ये फ्राय करून घेऊया. हे बघा, आपले साबुदाणा वडे तयार झालेले आहे आणि बिलकुल तेलकट पण नाही झाले. तुम्हाला मी दाखवते बघा, एकदम छान झालेले आहे. आणि ह्या एकादशीला तुम्ही नक्की बनवून बघा, एकदम साधी सोपी रेसिपी आहे. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.